गोंदिया शहरातील गोंदिया शहर पोलीस स्टेशन रामनगर पोलीस स्टेशन आणि ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत जिल्हा वाहतूक विभागाने विशेष मोहीम राबवत वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या आणि ज्यांच्याकडे लायसन्स कागदपत्रे ट्रिपल सीट अल्पवयीन दुचाकी चालवणाऱ्या अशा लोकांवर जिल्हा वाहतूक विभागाने दंडात्मक कारवाई करत विशेष मोहीम राबवत एकाच दिवशी दोनशे एक्क्याऐंशी एक दुचाकी चालकांवर दंडात्मक कारवाई करत त्यांच्याकडून दोन लाख सहासष्ट हजार सातशे पन्नास रुपयांचा सा दंड वसूल केला आहे ज्यामध्ये एकशे तीन मोटारसायकल वाहतूक कार्यालयात जमा करण्यात आले आहे तर अशी कारवाई वेळोवेळी प्रत्येक महिन्यात संपूर्ण जिल्हाभरात करण्यात येणार आहे त्यामुळे वाहन चालकांमध्ये वाहतुकीच्या नियमाबद्दल वाहतूक नियमाचे पालन करण्याच्या अनुषंगाने भीती निर्माण होणार आणि विशेष म्हणजे दुचाकी वाहन चालकांना वाहतूक नियमाची शिस्त लागेल प्रतिनिधी चेतन समरीत आज चोवीस तास न्यूज चॅनेल गोंदिया दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी आमची सगळी जिल्हा वाहतूकची टीम आमचे ए पी आय पाटील साहेब आणि बाहेरून काही मदत माननीय गो पोलीस अधीक्षक साहेबांनी पाठवली होती त्यानुसार आपण वाहतुकीला शिस्त लागावी या उद्देशाने वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या दुचाकी स्वरांसाठी एक विशेष मोहीम राबवली होती आणि सदर मोहिमेदरम्यान आपण एकशे तीन वाहनं ज्यांच्याकडं पेपर नाही लायसन नाही अशा विविध कारणास्तव वाहतूक शाखा इथे डिटेन करून ठेवलेले आहे एकूण दोनशे एक्क्याऐंशी केसेस करण्यात आल्या आणि त्या दरम्यान दोन लाख सहासष्ट हजार सातशे पन्नास रुपयाचा दंड देखील आपण वाहनचालकांना केलेला आहे जे हे सर्व कारवाई अशी वेळोवेळी वाहतूक शाखेतर्फे संपूर्ण जिल्हाभर करण्यात येणार आहे जेणेकरून जनतेच्या मनामध्ये वाहतुकीबद्दल नियमांच्याबद्दल पालन करण्याचं थोडीशी भीती निर्माण होईल आणि वाहतुकीला शिस्त लागेल तर सायकल ज्या पकडलेल्या आहेत काही जणांकडं कागदपत्र नाही काही लायसन नाही काहींची नंबर प्लेट खराब आहे अशा दोन तीन कारणास्तव या वाहनं येथे डिटन केलेली आहे आता ते मालक ज्या वेळेस येतील त्यांना दोनशे सातच्या कलमानुसार नोटीस देण्यात आलेली आहे त्यांनी त्यांचं पेपर घेऊन ट्रॅफिक ऑफिसला यावं त्याच्यानंतर त्यांच्या कागदपत्रांची छाननी होईल आणि जे जे कमी असेल त्यानुसार त्यांना तो दंड आकारून त्यांचं वाहन त्यांना परत देण्यात येईल महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रा या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा